राज्यभरातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून कार चोरणाऱ्या टोळीचा अमरावती जिल्ह्याचे SP Vishal Anand यांच्या टीमनं आणि स्थानिक गुन्हे शाखेनं पर्दाफाश केलेला आहे. अटक केलेल्या आरोपींकडून 3,36,000 रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला आहे. प्रफुल्ल उर्फ बबलू गजानन गांगेकर, वयवर्षे 35, राहणार देवळी, जिल्हा वर्धा आणि त्यानंतर सैफुद्दीन जिजादुद्दीन खान, वयवर्षे 28, राहणार आझादनगर, नवी वस्ती टेका, नागपूर. मोहम्मद उर्फ अतू मोहम्मद इरफान, वयवर्षे 32, राहणार मोमीनपुरा, नागपूर अशी या आरोपींची नावं आहेत. 3 डिसेंबर रोजी सचिन किसनराव वरघट, वयवर्षे 34, राहणार भुईखेड यांनी तळेगाव दशासर पोलिसात याबाबत तक्रार दिली की त्यांच्या मालकीची टाटा कंपनीची इंडिगो EC चारचाकी कार ही घरासमोर उभी असताना 2 डिसेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्याने चोरून नेली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता आणि त्याच अनुषंगानं पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण, चांदूर रेल्वे उपविभागीय पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, दर्यापूर उपविभागीय पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांचे पथक ह्या चोरीचा तपास करण्यासाठी सुरुवात करीत होते आणि बातमीदाराच्या गोपनीय माहितीनुसार गुन्ह्यातील आरोपी प्रफुल्ल गजानन गांगेकर, राहणार देवळी, जिल्हा वर्धा हा तिथे वास्तव्य करत असून यवतमाळ येथील भारतनगर इथे सध्या तो त्याच्या कुटुंबासह काही महिन्यांपासून भाड्याने राहत आहे अशी माहिती मिळाली. आणि त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला आणि नाचणगाव चौफुली पुलगाव येथून प्रफुल्ल गांगेकर याला ताब्यात घेतलं. त्यानंतर प्रफुल्ल गांगेकर याला विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता गुडखेड येथील कार आणि लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील चारचाकी वाहन चोरी केल्याचं त्याने कबूल केलं. एवढंच नाही तर इतरही पोलीस स्टेशन तसंच बडनेरा येथून 2 चारचाकी आणि पोलीस स्टेशन अवधूतवाडी, जिल्हा यवतमाळ या हद्दीतून 2 चारचाकी अशा एकूण 6 चारचाकी गाड्या चोरी केल्याची कबुली दिली. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत सुरू आहे. marathi9 न्यूजसाठी हरिदास खाडे, दर्यापूर.